हा
बीच.
हा, कुठे जायचं?
बीच.
चला मग बीचवर जाऊ आपण आता, हा?
त्यांची आवाज घेत जायचो.
हे शावला मस्त चमकवलेला आहे आता. आता सगळे फ्रेश झाले, निघतोय आता. ते बोटिंग पाहून झालं, आता आपण सेकंड सीनवर आलोय. काहीतरी राजवाडा या ठिकाणचा, तो राजवाड्याच्या ठिकाणी आपण इथं आलोय. इथं बघू आता काय काय नाही. शूज इकडे रिमूव्ह करा असं लिहिलंय. हे ठेव शाहू माझी पण. बाहेर साईडचा सीन आहे. या ठिकाणी जे आहेत ते सगळ्या पुरातन काळातल्या गोष्टी आहेत, बऱ्याचशा दिलेल्या इथे बघू शकता आपण. या पुरातन काळातील दिवे वगैरे आहे. आपण आतमध्ये काही जात नाही आहे. हे बघू शकता आपण, हे पुरातन आहे या ठिकाणी सगळं. या इकडची हिस्ट्रिकल आहे हे सगळं. गणपती बनवले आहेत, कोरीव काम केलेलं आहे सगळ्या गोष्टी या ठिकाणचं.
या ठिकाणी जर तुम्हाला आतमध्ये इंटरेस्टेड असाल या हिस्ट्रिकल गोष्टी बघायला, तर तुम्हाला पर पर्सन 200 रुपये द्यावं लागणार आहे. आणि तुमचे फोटो जर काढायचे असतील, तुमचा कॅमेराने ऑन करायचं असेल त्या ठिकाणी, तर तुम्हाला 100 रुपये पर कॅमेरा द्यावा लागणार आहे. तर अशा प्रकारचं या ठिकाणी कोरीव काम या ठिकाणचं बघू शकता आपण. हे असं केलेलं आहे. 3 फ्लोअर आहेत बघण्यासाठी. हे लाकडाचं उडकं तयार केलेलं आहे. म्हणजे असं बरंच मोठं या ठिकाणी आहे. हे दिव्यांचं बनवलेलं आहे यांनी. अशा प्रकारे हा थोडक्यात टूर होता. कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही. ही फॅमिली बाहेर वाट बघते. हे असा ओव्हरऑल लुक आहे. या ठिकाणी आलो आहे आपण. हा सीन आहे या ठिकाणचा. चहा घेणार आहे, चहा घेऊ आणि मग निघू पुढे. काय करायचं, फोर्टमध्ये जायचं की नाही जायचं तो विचार करूया आपण. हा 3 मजली आहे कॅफे. हा वरचा आहे फ्लोअर आहे. आणि इथं चहा घेऊ, नंतर पुढचं बघू फिरायचं काय काय नाही, पुढे जायचं आहे की इथं स्टॉप करून हॉटेलला परत रिटर्न जायचं आहे, तर बघू पुढचं. या ठिकाणी चहा आला आहे आपला. हे चहा घ्यायला बसलो आता. हा चाय, पाणी बॉटल, आपला कॉफी. हा स्वराज्य तिकडे बसला आहे बाबांकडे, आता उठला झोपेतून. आणि हा सीन आहे आजूबाजूचा.
आता फोर्ट कोची.
आता चहा झालाय. आता फोर्ट कोचीसाठी बीचसाठी निघालोय आता.
आता फोर्ट कोची बीच.
आप वीडियोस बनाएगा?
यूट्यूब.
रूम पे.
यूट्यूब चैनल है।
हां.
रूम पे चलो.
बऱ्याच मोठ्या लाटा तयार होत आहेत. या असे हे देखो सीन, हा समुद्र या ठिकाणचा.
या लाटा चालू आहे एवढ्या मोठ्या. या ठिकाणचा सीन आपण एक्सप्लोर करू आता. मस्त आहे, एकदम सुंदर आहे या ठिकाणचा प्लेस. याच्यापेक्षा स्वच्छ ठेवला आहे बाकीच्या दुसऱ्या याच्यापेक्षा, म्हणजे चांगलं आहे. अशा वाघोपणा करतो इथे. वात्रटपणा त्याचा चालला आहे. लाटा बघू शकता आपण, बऱ्याच मोठ्या लाटा येत आहे. हे कमळाचे जे फुलं आहे हे बाहेर फेकले गेलेले आहे. चांगल्या गोष्टी झाल्या आहे थोड्या. बराच समुद्र खराब करता नाही तर या. हे बघू शकता आपण, एक कमळाचे पाकळ्या वगैरे आल्या आहे त्याला. या बोट्स वगैरे चालले आहे. या लाटा बघा, बऱ्याच मोठ्या लाटा तयार होत आहे. एवढा सिनरी आहे हा. बरीच पब्लिक इथं बसली आहे. या इथं आहे. फॉरेनर उभे इथे, फॉरेनर आले बीच फिरायला. पोरं पतंगी उडवता इथे वर. इथपर्यंतच थांबा. पाणी पुढे पुढे येत आहे आता, इथंच थांबा. अरे हो. पाणी. मित्रांनो, अशा प्रकारे बीच एक्सप्लोर झालेला आहे. आता आपण जाऊ रूमला, सरळ हॉटेलला आणि मग पुढचं कंटिन्यू करूया. हा सीन आहे बीचच्या जवळचा.
तुझ्यासारखं तू कसा आहे असं?
इकडचे पहिले कपडे पहिले कुठे जाईल मग आप्पा जाऊन मग कपडे घालू.
पुढे गल्लीच आहे का?
बीचवर आले.
हा, बीचवर स्वस्त असते ना बरी काय?
आजी आजी.
हो म्हण.
इकडचे सगळं आपल्याला घ्यायचे मसाले.
अरे शाई, अरे शाई.
साडी घेणे आहे ना?
अरे शाई.
साडी, साडी बी घेशील का? हा, कोण घेईन? तू घेशील? तू घेशील? कोण घेईन?
आजी.
हो.
आजी चुप.
चुप. हा, थोडा दूध लावू. आजी चुप म्हणे.
चुप. अरे चुप.
का फटके देऊ का? फटके देऊ? हां हां, ठीक आहे.
आलो आता रूमला, फ्रेश वगैरे होऊया आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया. आलो मित्रांनो आपण आता डिनरसाठी. जे पॅकेजमध्ये इन्क्लूड असेल ते आपण तुम्हाला एकदा दाखवू काय काय. हे प्लेट्स, हे hot and soup veg soup आहे. तिथून केरळ स्पेशल आहे चिकन करी, पोटॅटो रोटी, प्लेन राईस आहे याच्यामध्ये, हा सलाड आहे. त्याच्यानंतर हे पनीर चिली पोटॅटो आणि दाल ड्राय, पनीर बटर मसाला असं आहे ओव्हरऑल आहे. आता लंच करू, बोलू पुढे. तर हे जेवण आपण वाढून घेतलं आहे. हा घी राईस आहे, हा सलाड आहे, हे चिकन स्पेशल आहे त्यांच्याकडचं. आणि सलाड. ओके, खाऊया आपण आता. पहिले इथे जेवतोय. शाहू आई त्यांना बसले उभे, सॉरी. हे व्हेज थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये लच्छा पराठा आहे, राईस, हे आपलं वरण, ड्राय मंचुरियन आणि ही भाजी कसली काहीतरी?
पनीर.
पनीरची भाजी.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपला आज दुसरा दिवस आहे. आता आपण इथून निघू, ब्रेकफास्ट करूया आणि मग पुढचं लोकेशनला जाऊया. पुढचं लोकेशन आहे मुन्नार. तर मुन्नारला जाऊया आणि आपण पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ नक्की मिळतील. आणि चेकआउट केलं आपण, आता निघालो आहे मुन्नारच्या दिशेला. ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे, मुन्नार जातोय आता. जवळपास 3.5-4 तास लागतील मुन्नार जायला कोचीवरनं.
अरे बाबांना सांगून फटके द्यायचं.
पटके देऊ का?
हा समोर मेट्रोचा रोड आहे, हा फ्लायवे.
द्या फटके द्या, याला फटके द्या.